निष्काळजीपणे काम करणाऱ्या आरबीआयचा आयआरबीचा निष्काळजी निष्काळजी.
हा जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये आरोपीवर कारवाई करण्यात आलेली आहे.
सिव्हिल हॉस्पिटलमध्येच आहे साहेब तो.
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे तो, हॉस्पिटलमध्येच आहे तो.
ते सुटायला तर पाहिजे माझ्याकडं. सुटल्याशिवाय मी कसं ताब्यात तर घेणार ना. सुटल्यानंतर मी कारवाई करणार की त्याच्यावर. जखमी आहे तो, त्याची मनस्थिती हे आहे तो.
सर, त्यापाशी तुमचा एक माणूस पण नाही, कोण नाही, तो कधी बी जाऊ शकतो ना सर.
आहे, आहे, जबाबदार आहे का?
तुम्ही जबाबदारी घेणार आहे का?
जबाबदारी घेणार का?
पळून येणार
हा, घेणार ना.
लिखित मध्ये द्या आम्हाला, तुम्ही जबाबदारी घेणार.
विषय वाढवू नका, जाऊ ते पुढे.
करणार कारवाई म्हणत, कारवाई करणार.
काय कारवाई करणार? कुठला गुन्हा दाखल करणार?
गुन्हा दाखल आहे ऑलरेडी.
कुठला आहे? कुठला आहे?
गुन्हा तीनशे चार नवीन याच्यावरून कारवाई केलेली आहे, आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे.
त्याला कठोरात कठोर शिक्षा काय होऊ?
हो हो नवीन कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे.
आज पोद्दार इंटरनॅशनल स्कूल धाराशिव यासमोर
डोकं आले की तुमचं.
तमाम धाराशिवमध्ये नागरिकांच्या वतीनं शहरालगत असलेल्या राष्ट्रीय महामार्गाच्या
सर्वांनी एक दिलानी आता घोषणा द्यायची आहे.
पुन्हा खुलासा द्या.
सर्व्हिस रोड आणि अंडरपास, सर्व्हिस रोड आणि अंडरपास, सर्व्हिस रोड आणि अंडरपास. या कंपन्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा, या कंपन्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा. सर्व्हिस रोड आणि अंडरपास. आपल्या या आंदोलनाला उत्तर देण्यासाठी तहसील कार्यालयामधून नॅशनल हायवेचे पत्र घेऊन आलेले अधिकारी आहेत, ते आपल्याला जे पत्र घेऊन आले आहेत ते वाचून दाखवणार आहेत.
काल जी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये झालेल्या घटनेच्या अनुषंगाने जी बैठक झाली, त्या बैठकीमध्ये भारतीय राष्ट्रीय राज्यमार्ग प्रा प्राधिकरण सोलापूर यांनी एक आश्वासन दिलं होतं की बाबा आम्ही पंचवीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत आपली जी मागणी आहे बायपास रोडची ती कंप्लीट करूया. त्या अनुषंगाने त्यांनी पत्र दिलेलं आहे. तरी सर्वांना विनंती आहे की आजचा हा रस्ता रोको आंदोलन
पत्र पत्र इंग्लिशमध्ये आलेलं आहे, मी वाचून दाखवतोय. हे मराठीमध्ये पण आपल्याला परत देतील अशी आशा करूया. तर मराठीमध्ये परत एकदा आणून द्या पत्र.
वाचत वाचा.
तुमचं तरी समाधान झालं का त्याला?
वाचतात वाचतात साहेब वाचतात.
काल जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये असा निर्णय झालेला आहे,
वर घ्या सर.
त्या बैठकीमध्ये असा निर्णय झालेला आहे की खालचा जो बायपासचा रोड आहे तो पंचवीस तारखेपर्यंत पूर्ण करून देऊ असे सांगितलेलं आहे. तो रोड जो आहे डांबरी डांबरीकरण करणार आहेत.
आले डायरेक्ट.
सर, कल की मीटिंग में डी एम साहब ने पोद्दार स्कूल से लेके उपला रोड तक का जो सर्विस रोड है उसका डामरीकरण का पच्चीस तारीख तक का बोला हमको, तो हम सर उसको पच्चीस तारीख तक डामरीकरण करके देंगे।
अंडरपास का क्या बोले?
सर अंडरपास हमारे पास
नाही, त्याच्या त्याच्याबद्दल प्रपोजल द्यायचं आहे, त्याच्याबद्दल प्रपोजल द्यायचं आहे.
पच्चीस तारीख तक सर पोद्दार स्कूल से और ये आपका उपला रोड इसको हम डामरीकरण करके कनेक्ट कर।